बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमी आहे मराठवाड्यातून. मराठवाड्यात पावसानं ओढ दिल्यानं चिंता वाढली. पंधरा ते अठ्ठावीस दिवसांपासून मराठवाड्यात पाऊस बरसलेला नाही. लातूरमध्ये पाऊस बरसून अठ्ठावीस दिवस झालेत. बीड वगळता इतर जिल्ह्यात पंधरा दिवस पाऊसच नसल्याचं चित्र आहे. आपण पाहूयात कोणत्या जिल्ह्यात पावसानं किती दिवसांपासून दडी मारली ते. लातूरमध्ये अठ्ठावीस दिवसांपासून पाऊस झालेला नाही. chhatrapati sambhajinagarमध्ये पंधरा दिवसांपासून पाऊस गायब आहे. तर तिथे jalna त पंधरा दिवस झाले तरी पावसाचा पत्ताच नाहीये. parbhani मध्ये देखील पंधरा दिवस झाले पाऊस पडलेला नाही. तर hingoli त देखील पंधरा दिवसांपासून पावसाची दडीच आहे. dharashivमध्ये देखील अठरा दिवसांपासून पावसाचा थेंब हा धाराशिवकरांनी पाहिलेला नाही.